चला नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आलोय ऊसाच्या वावरामध्ये पाणी भरण्यासाठी. तर पाहू शकता या ठिकाणी आता ऊस बघा, हा हो का, हा नवीन लागवडीचा ऊस आहे आपला. आणि आता याला माझ्या मते दोन महिने झाले आहे ना,
दोन महिने झाले आता सतरा तारखेला. आणि आज आहे ना एवढी हवा सुटली.
दोन महिने झाले, हम्म दोन महिने झाले. आणि आता आठ दिवसापूर्वी पाणी भरलं होतं, पण आता इथं काय झालं की आता ऊसामध्ये जरा हरभरा लागवड केली आम्ही कालच, त्याच्यामुळं मग जरा थोडंसं कसं की
हा काल आहे ना हरभरा लावलाय का. काल एक बाई घेतली होती आणि काल तिला हरभरा लावून हरभरा म्हणलं मुंग्या लागतील तेव्हा मग
पहिलं म्हटलं पहिलं पाणी सोडून घेऊ द्या, आहे का नाही. तर ऊस बघा, ऊस कसा आहे बघा, तुम्हाला दाखवतो आता. ये बघा कसं आहे ऊसाचं शेत, असा हिरवगार एका लाईन शिर दिसतोय का नाही, एकच नंबर. आणि बघा हे आजूबाजूला हे सगळं ऊसाचं क्षेत्र आहे. हे आमचा हा पण ऊस आहे, इकडं आमच्या भावकीतले आहेत त्यांचा ऊस आहे, हे पण इकडं पण ऊस आहे. म्हणजे हे वा ह्या वावरामध्ये टोटल हे आहे, आहे का नाही.
सारा भरलाय वाटते अहो. काल काय झालं, काल अं, हे ना शेवटच्या साऱ्यात काल मी हा हे लावायचे होते हरभरा, त्या साऱ्यात एवढं पाऊल होते वाघाचे. एवढी मला भीती वाटली ना, दोन तीनच राहिले हरभरा, म्हणजे दोन तीन हरभरे राहिले लावायचे, पण मी तिथं लावले सुद्धा नाही. एवढी मला भीती वाटली, कारण आहे ना एवढी भीती. बघा ना तुम्ही कसं दिसतंय बघा, बघू शकता. आणि आता हे कुठं पा बारा द्यायला गेलेत बघा, या का पार कडला बघा, या सगळंच पण आहे ना. त्याच्यामुळे आम्ही काय करतो आता सध्या सकाळचं पाणी भरायचं जरा सोडूनच दिलेलं आहे. आता आम्ही ना दुपारचंच येतो जरा पाणी भरायला ना, दुपारचं आलं म्हणजे मग काही भीती नसती. पण आता दोन तीन दिवस झाले परत बिबट्या सोडल्या तिथं. बघा ना कारवारी कसं बारा देतात का बघा, या का, या का बघा कसं देतात बारा. भीती नाही वाटत का तुम्हाला?
काय आता तुलाच वाघ बघून पळून जाईल, काय भीती वाटायचं कारण आहे.
काय आता वाघ कालच्याला आहे ना, खरंच सांगते मी लय घाबरले काल.
हा आता ना,
मी नाही आजी सुद्धा लय घाबरली, म्हणली लय मोठ्यांना पावले बाई सारी का, मग काय काय मागं झाले मी.
हा ना,
हा हे बघा आले,
आता वाघच तुला घाबरतोय तर त्याच्या काय बिशात व्हायची माझ्याजवळ यायची मग.
मला घाबरवतोय मी काय डोन नाही का.
चला
आणि हे बघा बरं
कसं आहे बघा, पाणी एकदम मोठं पाणी चाललंय, त्याच्यामुळे पटपट होते लागू पाणी भरून.
तिकडच्या बाजूला तिकडून राहिले बारा द्यायचं या बाजूला.
हा काय तू देते का बार आता?
काय रे ते वाऱ्याचा हे बोली, वाऱ्याने ऊस हल्ला का ते असं पाना एकमेकाला घासतात ते.
एवढं मोठं पाणी मला नाही आवडायचं, मी दिलं असतं बा.
मग काय झालं त्याला?
काय लागली पाणी पिऊ का हो याचं?
हा मग पे ना, त्याला काय होते, पाणी चांगले.
कसं पाणी
हा पे पे.
काय लागलं मग काय करायचं आता? सर्दी नाही व्हायच्या पाण्यानं?
नाही होत होली.
ताण जेवढी लागली ना त्या फिल्टरच्या पाण्याने मला.
पे ना मग, त्याला काय होते, विहिरीचं पाणी गोड पाणी हे.
हा गोड पाणी आता प्यायचं ना.
मग
हो पहिल्याने हे सुद्धा पाणी नव्हतं भेटत प्यायला, उपळ असायचे, जिरे असायचे, जिऱ्याचं पाणी प्यायचं आम्ही.
बरोबर आहे.
वड्या वड्याचं सुद्धा पाणी प्यायलं आम्ही, वड्याचं सुद्धा. एवढी परिस्थिती बेकार होती पहिले, तिकडे पाणीच नाही त्या भागात.
नाही आता चालायचं आता हे काय,
मग आता इकडं आपलं
आता हे पाणी म्हणजे आता एकच नंबर असं गोड नदीचं आपल्या विहिरीचं पाणी आहे ना, त्याच्यामुळं जरा थोडस आहे ना.
हा
जा बघून ये, जा किती झालंय भरून, जा बघून ये. सांग मला तिथून काय.
तुमच्या जीवाला भीती नाही का छोटी मोठी राहिली?
हा नाही काय नाही, जा तू, मी आहे इथं थांबवतो बारा द्यायला ते नाही तर चाल तिकडं येतो तसं मी पण. इथं हे काय नाही, इथं बोळ आहे
अरे आम्ही अक्षरशः आहे ना भाकर खायला बसलो, तिथं भाकर खायला आम्हाला भाकर खायची तर एवढी भीती वाटली, आम्ही जेवढं सुद्धा नाही नीटवाणी काल दुपारी.
का?
वाघाचं पाऊल बघितलं ना, आवाज यायच्या सारखा कडेला गेला.
अरे वाऱ्याचा, वाऱ्याने काय होतं, ऊस हालतो आणि पानं एकमेकाला घासतात, त्याच्यामुळे ते असं वाटतं की बाबा कोणतरी आहे, काहीतरी आहे इथं.
वाऱ्याचं नाही होत. भरला का सारा? नाही उभारा द्यायला चालले. बघा मोठं पाणी असलं ना मोठं, असं करायला लागत हे. मोठ्या पाण्यात भरणी उरकते आहे ना. ती मातीचं चिकट नाही बरं का, चिकट आहे, चिकट, सॉरी चिकट.
लय चिकाटी, लय चिकाटी बार हात दुखाले म्हणून.
हा ते बसत नाही ना मग बार. हा एवढं आहे.
मालकीनबाईंचा इकडे फेरा कसा काय झाला?
झाला पण मालकीबाई मालकीनबाई झाल्या गाडा पुढे दिसतच नाही.
बापाच्या बापाबरोबर गप्पा मारते.
आल्या तिकडे, आल्यात मालकीनबाई आल्यात ना. चला तुम्हाला आमच्या मालकीनबाई दाखवते बरं का आता कशा आहेत बघा बोलायला मालकीनबाई.
चला.